म्हणजे अपघात किंवा कोणताही अपघात घडू नये. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे होर्डिंगचा विषय सुद्धा आहे, तारेच्या खाली किंवा लाईनच्या जवळ जिथं काही होर्डिंग किंवा आपण गणपतीचं मांडव येणार आहे किंवा तुमचं शेड येणार आहे तर तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. ती काळजी घेऊन गणेश फेस्टिवल उत्सवात साजरा व्हावा आणि अधिकृत कनेक्शन घेऊन वीज वापर करावा, त्यासाठी सर्व लोकांनी सहकार्य करण्याचा.
पर्यावरणपूरक आणि समाज प्रबोधन होईल अशा पद्धतीचा आपण नक्की साजरा करूया. सोबतच आता पंधरा ऑगस्टला आणि आज सुद्धा खूप साऱ्या लोकांचे मला फोन आले, निवेदन येत आहे. मागच्या पंधरा दिवसापासून पाऊस काय थांबायचा प्रयत्न करीना आणि त्याच्यामुळे पाऊस पडला का आम आमची दगदग आहे की इतके फोन येत आहेत की मुरुम पाहिजे. आता विषय काय झालाय की मागच्या एक वर्षामध्ये भुयारी गटारची आणि गॅस पाईपलाईनची कामं बऱ्यापैकी झाली आणि त्याच्यामुळं आपलं जे काही सांगोल्याचं स्ट्रॅटा आहे म्हणजे माती ती अशी ब्लॅक कॉटन सॉईल आहे, त्याच्यामुळे हे कामं झाल्यानंतर ही माती वरती आलेली आहे आणि त्याला आम्ही आता रिस्टोरेशन मध्ये मुरुम टाकून वगैरे करतोय, परंतु किती जरी दगडी मुरुम जरी टाकला तरी त्याची माती उरालेली आहे. माती झाल्यानंतर त्याचं परत चिखलात रूपांतर होतंय आणि गाड्या घसरण्याचा परिणामी अपघात होण्याचे प्रमाण वाढत आहे. तर त्याच्यामुळे प्रशासन त्यात दखल घेतलेली आहे. आम्ही आमची पूर्ण गँग सुद्धा वाढवलेली आहे आणि मशिनरी सुद्धा वाढवलेली आहे. आम्ही लवकरात लवकर विसर्जन मिरवणुकीचा मार्ग सोबतच जे काही उपनगरीय भाग आहे किंवा रोडचा जो भाग आहे त्या ठिकाणी त्या लोकांनी जास्त तक्रारी येत आहेत, तर त्यांना आम्ही मुरुम जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करत आहे. सार्वजनिक मंडळाने देखील तसे निवेदन दिले नगरपालिकेला की त्यांच्या मंडळासमोर त्यांना मुरुमाची आवश्यकता आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण प्रयत्न करत आहोत आणि येत्या पंधरा दिवसामध्ये जास्तीत जास्त व्यवस्थितरित्या तुम्हाला विसर्जन मिरवणुकीला अडचण येणार नाही अशा पद्धतीने आम्ही रस्त्याचे काम देखील करत आहोत. रिस्टोरेशनचे काम पूर्ण गतीने आणि पूर्ण क्षमतेने केले जातील आणि आपल्याला कुठे त्रास होणार नाही याची आम्ही नक्कीच दखल घेऊ. सोबतच अनधिकृत बॅनर होर्डिंगचा पण एक विषय खूप नाही म्हणजे नेहमी चर्चेत येतो. आम्ही वारंवार त्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत. माननीय उच्च न्यायालयाने देखील वेगळ्या वेगळ्या पी I L मध्ये जनहित याचिकेमध्ये सूचना केलेल्या आहे की अनधिकृत बॅनर होर्डिंग
निमित्ताने एक शांतता समिती घेतली होती, त्यावेळेला भरपूर चर्चा केली होती. आता प्रशासन आपलं काम करणार आहे की तर लोकशाहीचा आत्माच आहे की गव्हर्नमेंट बाय डिस्कशन, चर्चेतून चालणारं शासन. कुठलाही मुद्दा समस्या असेल आपण चर्चा केली पाहिजे. आणि हेगेलने सांगितलं इझम, अँटीझम आणि सिंथेसिझम, म्हणजे एखादा मुद्दा आला तर त्यावर प्रतिवाद येणार आणि त्या चर्चेतून तो संवाद निघणार, सुसंवाद वादाचा अशी जगाची रीत आहे. तसंच आपल्याला चालायचं आहे. आणि त्यामुळं प्रशासन काळजी घेतं आणि शांत समिती ज्या काय preventive is better than cure, की उपचार आजार होऊन उपचार करण्यापेक्षा आजारच न होणं याची जी काळजी घेतो. तर प्रिव्हेन्शनसाठी प्रशासन नेहमीच असं हे घेत असतं. sangola तर मला दोन वर्ष होतील माझा फोटोला, आता तेवीसावा महिना चालू आहे माझा. अतिशय जिथं म्हणजे एक जिन्सीपणा मला इथं समाजात, जाती जाती धर्मात आढळला. शिवसाहेबांना माहिती अनेक अडचणी आल्या, परंतु तुमच्या सहकार्याने आम्ही त्यावर मार्ग काढू शकलो. समाजाने सहकार्य केलं. का सहकार्य केलं तर इथं सगळ्यांना माहित आहे की एकमेकात राहूनच आपला विकास, आपली प्रगती. जुनं राजकारण, इलेक्शन झालं तर सहा महिने कोण कोणा तोंडाकडे बघत, तसं राहिलं नाही. आता लोकांना विकास हवा आहे, प्राधान्य विकासाला दिलं जातं आणि विकासानुसार काम, म्हणजे लोकांचा कसा, शहराचा कसा, गावाचा कसा विकास होईल हीच आपली
सांगितलं, सर्वांनी सांगितलं की sangola शांतताप्रिय आहे, सर्व एकमेकाच्या विचारात चालतात. चांगली गोष्ट आहे आणि लोक पण चांगले आहेत. मी तीन महिन्यात बघतोय, लोक चांगले, समजून पण आहे लोकांच्यामध्ये. पण परंतु काय काय ठिकाणी थोडंसं जरा होतंय, त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी काळजी घेणं महत्त्वाचं असतं. कारण मुळात ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये शिस्त आहे, जी माणसं शिस्त पाळतात, ते गाव एक चांगलं गाव म्हणून उदयास येतं आणि विकसित होतं. हे करत असताना आपली सर्वांची जिम्मेदारी अशी आहे की सर्वांनी आपल्या गावामध्ये जी कोणी बेशिस्तपणा वागतात त्याच्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आम्ही तर लक्ष द्यायला योग्यच आहे या ठिकाणी, परंतु तुमचं बी कर्तव्य की आपण प्रत्येकाने इतर लोकांना कुठला त्रास झाला नाही पाहिजे अशा प्रकारे वागणं खूप महत्त्वाचं आहे. आगामी गणपती उत्सवाच्या काळामध्ये आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. हे सण साजरे करत असताना आपण सर्वांनी या गोष्टीची काळजी घेणं महत्त्वाचं आहे की आपण बाबा आता तहसीलदार साहेबांनी सांगितले की आपले जे श्रद्धा आहे थोड्या काळाकरिता रस्त्यावरती आपण ठेवतो आणि ते श्रद्धा आपण व्यवस्थित सांभाळणं महत्त्वाचं आहे. आणि हे करत असताना त्या गोष्टीला कुठे तडा जाणार नाही याची आपण प्रत्येक सदस्याने काळजी घेणं.
खूप महत्वाचं आहे.
माझ्या पूर्वीच्या सर्वच वक्त्यांनी प्रत्येक आपापल्या विभागाबाबत आणि एकंदरीत आपण पाळावयाच्या घ्यावयाच्या दक्षता याच्याबद्दल सूचना मार्गदर्शन केलेलं आहे. एक दोन तीन मुद्दे जे आता माझ्यासमोर मांडले त्याबद्दल मी सुरुवातीला बोलू इच्छितो. सर्वप्रथम आमच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांना माझ्या एक सूचना आहे की हे जे खड्डे भरू बुजवण्याचं काम आहे हे काम थोडं दोन दिवस पावसाचा अंदाज जास्त आहे, संपूर्ण महाराष्ट्रातच पुढील दोन दिवस पावसाचा जास्त अंदाज आहे, त्यामुळे दोन दिवसानंतर ते करावं, जेणेकरून सत्तावीस सव्वीस तारीख सत्तावीस तारखेला बऱ्यापैकी आपल्याकडे गणपती येत आहे, तर ते दोन दिवसानंतर केल्यानंतर ते खड्डे राहतील, म्हणजे खड्डे बुजले जातील याची थोडी खात्री करावी. नंतर जो मिरवणुकीचा मार्ग आहे पी I साहेबांनी तो स्वतः फिरून बघितलेला आहे, परंतु आपण एकत्रितपणे म्हणजे सर्व सर्व प्रशासन एकत्रितपणे आपण तो मार्ग परत एकदा बघूया, जेणेकरून त्या मार्गावरच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी आपल्याला तत्काळ सोडवता येतील आणि त्याच्याबद्दलच्या उपाययोजना करता येतील. एम एस ई बीच्या लाईटबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलं की न गेलेली चांगली, परंतु जे सकाळची आणि संध्याकाळची वेळ आहे ज्या वेळेला आरती होते आणि ज्या वेळेला भाविकांची रेलचेल असते, किमान त्या वेळेला एम एस ई बीची लाईट जर नाही गेली तर बऱ्यापैकी आपला उत्साह गणपतीचा जो सण आहे तो आपण उत्साहात पार पाडू शकू. टोलबद्दल जो आपण मुद्दा मांडला तर तो मुद्दा तसा शासनाच्या अखत्यारीत येतो, परंतु आम्ही आमच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आमच्या बैठकीमध्ये आम्ही तो मुद्दा मांडू आणि त्यांच्याकडून योग्य ते मार्गदर्शन प्राप्त करून वरिष्ठ लेवलला आम्ही त्याच्याबद्दल जो काही उपाययोजना करता येईल ती करू. पण सर्व काही प्रशासनानंच करण्यापेक्षा आपण पण आपल्या पद्धतीने आपले जे सोर्सेस असतील त्या सोर्सेस माध्यमातून आपल्या पातळीवर त्या गोष्टी वर पण मांडाव्या. आम्ही आम्ही तर मांडूच, पण आपण सुद्धा मांडाव्या. मंडळांच्या बाबतीत घुगे साहेबांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे की मंडळांनी मंडप लावताना आता सांगोल्यातली रस्त्याची परिस्थिती आपण बघितलेली आहे, परंतु तरी सुद्धा मंडप लावताना एक तृतीयांश रस्त्याचा भाग हा आपण लावावा, दोन तृतीयांश भाग हा वाहतुकीसाठी मोकळा ठेवावा. कोणताही आक्षेपार्ह देखावा, आक्षेपार्ह फलक आपल्याकडून लावला जाऊ नये याची थोडी काळजी घ्यावी. फलक लावत असताना आपण सण साजरा करतो, कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही याची सुद्धा आपण थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. व्हॉट्सअप आणि सोशल media याचा उपयोग मागील काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये खूप वाढलेला आहे, परंतु सोशल मीडियातून आपण मेसेजेस टाकत असताना, फॉरवर्ड करत असताना त्यामुळे मनातील भावना दुखावण्यात जाणार नाही, कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही, हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. असे करत असताना ज्यांनी मेसेज टाईप केला, टाकला, तो जेवढा दोषी आहे तेवढाच ज्याने मेसेज फॉरवर्ड केला हा सुद्धा तेवढाच दोषी आहे. त्यामुळे कोणताही विचार न करता मेसेज जर आपण फॉरवर्ड करत असाल तर ते कृपया करू नये. तात्काळ तुम्ही त्याच्याशी आमच्याशी आम्हाला आमच्याशी संपर्क साधावा, तो मेसेज थांबवला जाईल आणि त्याच्यावर पुढील कारवाई केली जाईल.